सर्वांना सविनय जय भीम. सर्व जनतेला माझं खास करून आज ज्या परिस्थितीमध्ये बदलापूरमध्ये व गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या उरणमध्ये अशा पद्धतीच्या घटना, ज्या बलात्काराच्या घटना महाराष्ट्रामध्ये वाढीस लागलेल्या आहेत. आपण वेळोवेळी दुसऱ्या राज्यात होणाऱ्या घटनांसाठी आपलं तोंड उघडतो, पण आपल्याच राज्यामध्ये लहान मुलींवरती, 8 वर्षाच्या मुलींवरती जे बदलापूरमध्ये शाळेतल्या मुलींवरती जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. त्या संदर्भात आम्ही आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांना मेमोरंडम दिलं. आमच्या सोबत आमच्या पक्षाचे जे नेते आहेत दुर्गेशजी नाईक असतील किंवा खान साहेब असतील, हे आमच्या सोबत होते. ज्या पद्धतीने या बदलापूर सारख्या शहरामध्ये, प्रगत शहरामध्ये जर आपल्या लहान मुली, शाळेत जाणाऱ्या मुलीसुद्धा सुरक्षित नसतील तर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जो प्रवास आपला चाललेला आहे तो कुठेतरी जीवघेणा प्रवास आपल्या लहान मुलांचा चाललेला आहे असं आपल्याला प्रतीत होतंय. आपल्या सर्व शाळेंमध्ये CCTV कॅमेरे लागले पाहिजेत अशी आम्ही मागणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. काँग्रेस पक्षातर्फे आम्ही ही मागणी केलेली आहे. वेळोवेळी आमच्या सर्व शाळेतील मुलींना जो काही बलात्काराच्या माध्यमातून त्यांचं शोषण चालू आहे तो कुठंतरी रोखला पाहिजे, त्याच्यावरती कुठंतरी पोलीस प्रशासनाचा धाक पाहिजे. अशा पद्धतीचा धाक निर्माण करण्यासाठी त्या शाळेंवरती कुठंतरी आपलं वॉच राहण्यासाठी CCTV camera सर्व वर्गामध्ये लागले पाहिजे, जेणेकरून आपले पालक ज्या मुलांना शाळेमध्ये पाठवतात, आपल्या मुलींना शाळेमध्ये पाठवतात, त्यांचं शिक्षण व्यवस्थित आहे की नाही ते सुद्धा पाहण्यासाठी CCTV कॅमेरे पाहिजेत. त्यांच्यावरती वॉच असल्याने पालकसुद्धा आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी व आपल्या मुलांना शाळेत पाठवण्यासाठी एक योग्य प्रकारे आपल्याला पाठवण्यासाठी आपण पालकांची जी मनाची जी स्थिती आज निर्माण झालेली भयभीत स्थिती ती कुठंतरी आपण पालकांपासून जे आपल्याला भयभीत स्थिती आहे त्याच्यापासून काढण्यासाठी CCTVच्या माध्यमातून एक प्राधान्य निर्माण होईल. आम्ही तहसीलदार साहेबांना सुद्धा सांगितलं की वेळोवेळी अशा पद्धतीच्या घटना वाढत आहेत, त्याच्यामुळं आपण सुद्धा तालुक्यातील सर्व शाळांची एक बैठक लावा, त्या माध्यमातून सर्व शाळेतील जे काही ट्रस्टी असतील त्यांना बोलावून CCTV कॅमेरे सर्व शाळेमध्ये लागले पाहिजेत ना, असे जे उद्योग करणारी लोक आहेत ती नजरेमध्ये येतील आणि त्यांना पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चांगलं धाक निर्माण होईल व त्यांना सजा सुद्धा मिळेल याची प्रचिती निर्माण व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही आज भेटलेलो आहोत. आणि जे बदलापूरमध्ये घटना घडलेली आहे किंवा कलकत्त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची निर्घृण जी घटना घडलेली आहे त्याचा आम्ही निषेधच करतो, पण त्या सर्व आरोपींना चांगल्या पद्धतीने शिक्षा मिळावी अशी आमची एकनाथजी शिंदे साहेब जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सर्व घटनेचा अभ्यास करून, म्हणजे वेळोवेळी आमचे जे फडणवीस साहेब बोलतात की आम्ही अभ्यास करू, तर आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना सांगतो तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि ते जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा कशी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करा, असे आमचं सर्व काँग्रेस पक्ष ठाणे जिल्ह्याच्या मार्फत आमचं तुम्हाला आव्हान आहे. नाहीतर येणाऱ्या काळात आम्ही सर्व ठाणे जिल्हा बंद करू आणि आमच्या लहान मुलांचं जे संरक्षण आपण करू शकत नाही असं तुम्ही करू नका, माझी अशीच मागणी आपल्याजवळ आहे. आणि आमच्या लहान मुलांचं सुरक्षित जीवन निर्माण करा आणि शाळेत जाण्यासाठी चांगलं चांगलं त्यांना प्राधान्य देऊन चांगल्या पद्धतीचे शिक्षण देण्यासाठी त्यांना प्रेरित करा आणि त्यांची सुरक्षितता सुद्धा निर्माण करा आणि सर्व पालकांना सुरक्षित वाटेल असं आपण वातावरण निर्माण करा, असे आम्ही आपल्यासमोर एक आमची खंत व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम.